I News.
Satana येथील KBSS संस्था संचलित विस्डम इंटरनॅशनल स्कूल सटाणा येथील आवारात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन समको बँकेचे माजी चेअरमन श्रीधर कोठावदे, शिक्षण विस्तार अधिकारी एच बी भदान, काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर कदम, समको बँकेच्या संचालिका रुपाली कोठावदे, प्राचार्य एस डी अहिरे, एम टी ह्याळीज, योगेश एम ह्याळीज उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक डॉक्टर शरद पवार, अध्यक्षा डॉक्टर सोनाली पवार यांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. यावेळी चिमुकल्यांनी आपल्या अंगी असलेल्या विविध कलागुणांचे सादरीकरण करून उपस्थितांची दाद मिळवली. सूत्रसंचालन प्रतीक्षा ह्याळीज यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दीपाली मगर, अर्चना भामरे, कविता खैरनार, छाया निकम, जयश्री अहिरे, अश्विनी सोनवणे, सुनीता देवरे, अश्विनी अहिरराव, दीपाली कदम, शीतल सोनवणे, दीपिका पवार, शर्मिला जाधव, स्वाती ब्राह्मणकर, स्मिता अंधारे, योगिता मोरे, शिक्षकेतर कर्मचारी सेविका हिरुबाई हिरे, भारती नंदन, बापू इनामदार, राजू शेवाळे, नाना दात्रे, ओम वाघ, छाया निकम यांनी परिश्रम घेतले.
I News.